Poultry farm, poultry farm, poultry farm, poultry farm, फक्त आणि फक्त पोल्ट्री, पोल्ट्रीशिवाय काहीच नाही. मग त्याच्यामध्ये गावरान असेल, ब्रॉयलर असेल, कमर्शियल लेअर असेल, क्रॉस गावरान असेल, त्यामध्ये जाती येतात वनराज, गिरिराज, कडकनाथ, कावेरी, सोनाली, बऱ्याच असंख्य जाती आज भारतभर आपल्या महाराष्ट्रामध्ये त्याची फार्मिंग केली जाते. बघितलं गेलं तर कुक्कुटपालन करत असताना 1, 2, 3, 4, 5 लाईन आहे. 5 लाईनमध्ये खाद्य आणि पाणी, असं नाही की एक लाईन खाद्याची आणि एक लाईन पाण्याची. चॅनलला तुम्ही सपोर्ट करत नाही पाहिजे तसा, तर चॅनलला जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा, व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला शेअर करा. मक्यावरती वेगवेगळ्या प्रकारच्या पेस्टिसाइडची फवारणी केली जाते आणि तीच जी मका आहे आपल्या पोल्ट्री फार्ममध्ये ते फीड आपण ग्राइंडरमध्ये टाकतो. म्हणजे जी मका आपण ग्राइंडरमध्ये टाकतो आणि त्याचं ग्राइंड करून जे काही मिनरल मिक्सचर असेल, ॲडिशनल टॉक्झिन मॅटर असेल, प्रोबायोटिक असेल, प्रीमिक्स मिक्स करतो. तर मक्यावरती वेगवेगळ्या प्रकारचे पेस्टिसाइडची फवारणी केल्यामुळे आणि तेच फीडच्या माध्यमातून पक्ष्याच्या पोटामध्ये गेल्यानंतर पक्षाला टॉक्झिसिटी होणं, पक्षाचे लिव्हर खराब होणं, किडनी खराब होणं, इंटेस्टायनल हेल्थ बिघाड होणं, त्यासाठी आपण जे काही फीड बनवतो त्या फीडमध्ये टॉक्झिन मॅटर असेल, प्रोबायोटिक असेल, ह्या दोन गोष्टी जर सातत्याने जर टाकत राहिले तर आपला पक्षी जो काही परफॉर्मन्स देणार आहे तो एकदम बेस्ट देणार आहे. पक्षी बघू शकतात की 2750 साईज लिफ्टिंग झालेली आहे, काही पक्षी बॅलन्स आहे, तुमच्या समोर आहे, फार्ममध्येच आहे मी सध्या. आणि पाठीमागे हे जे आहे गोडाऊन, पूर्ण मक्याचा स्टॉक आहे. आता तुम्ही म्हणाल हे वापरतात का? आता हे फार्मर मित्र आहे आपले, बघा टॉक्झिमार फोर्ट, टॉक्झिन मॅटर, जे की फीडमधील जे काही टॉक्झिन्स आहे त्या टॉक्झिनला रिमूव्ह करण्याचं काम करत असतं. या इथे बघाल तर बॉक्समध्ये addon poultry max म्हणून आहे बघा. आता हे addon poultry max याचं काय काम आहे? हे immunity, growth, gut health, overall जो पक्षी आहे. आता पक्षी याच्यावरती चित्र दिले बघा, आतडी चोचेपासून व्हेंट, बिग टू व्हेंट सेक्शनपर्यंत जो काही एरिया आहे, म्हणजे इंटेस्टायनल हेल्थला चांगलं हेल्दी ठेवण्याचं काम करतं. नको असलेल्या बॅक्टेरिया पक्ष्याच्या गटमध्ये जाऊन बसतात, त्यामुळे पक्ष्यांमध्ये undigestion, loose motion, shooting diarrhoea, वजन कमी येणं, FCR वाढणं आणि पक्ष्याची इम्युनिटी कमी होऊन एखाद्या आजाराला बळी पडणं, असे बरेचसे प्रॉब्लेम येतात. त्यासाठी आपण फीड बनवतो. त्या फीडमध्ये probiotic, addon poultry max plus prebiotic. Addon poultry max हे प्रोबायोटिक प्लस प्रीबायोटिक आहे, म्हणजे सिनबायोटिक कॅटेगरीमध्ये आहे. आणि टॉक्झिमार फोर्ट हे dual power dual action toxin binder आहे, जे की प्राईम कॅटेगरीमध्ये येतं. तर नक्कीच या व्हिडिओचा तुम्हाला फायदा होईल. कुक्कुटपालन करत असताना आपण जेवढी काळजी फीडवरती, मेडिसिनवरती, पाणी नियोजनावरती घेऊ, तेवढीच काळजी पक्षी आपल्याला रिटर्न्स, त्याचं चांगलं वजन, चांगला FCR, market आपल्या हातामध्ये नाही, पण चांगला माल पिकवणं आपल्या हातामध्ये नक्कीच आहे.
खाद्य इथेच बनतं. पाठीमागे बघता हे फीड स्टोरेज गोडाऊन आहे. जो काही रॉ मटेरियल फीड बनवण्यासाठी सगळ्यात जास्त लागतं आपल्याला मका, तो मक्याचा स्टॉक इथे आहे. त्या बाजूला बघाल तर तिकडे पक्षी आहे, त्यातील रात्रीच लिफ्टिंग झालेली आहे. साधारणतः 2750 ॲव्हरेज बॉडी वेट आलेले आहे 41 दिवसामध्ये. एक्सलंट ग्रोथ आहे, छान FCR आहे. सगळ्यात महत्त्वाचं मार्केट खूप कडक आहे आणि असंच मार्केट वर्षभर मिळावं हीच माझी तुमची सर्वांची इच्छा आहे. त्यासाठी सगळ्यात प्रथम आपण आपला पक्षी कसा चांगला डेव्हलप करू, कमी दिवसामध्ये चांगले वजन कसे मिळतील, चांगला FCR कसा मिळेल, पक्ष्यांमधले मर्तुकीचं प्रमाण कमी कसं राहील, यावरती विचार करणं फार महत्त्वाचं आहे. जसं या माझ्या राईट साईडला तुम्ही बघितलं की पक्षी लिफ्टिंग झालेला आहे, काही बॅलन्स आहे तो पण आज जाणार आहे. मी जिथे उभा आहे तिथं फीड स्टोरेज आहे आणि माझ्या लेफ्ट साईडला बघाल तर इकडेही एक बॅच आहे जी की आता 28 दिवसाची आहे. इथेही खूप छान पद्धतीने बॉडी वेट आहे. आपले फार्मर मित्र जे आहे ते मस्तपैकी त्यांना फिडिंगचं काम चाललेलं आहे. फार्ममध्ये बघू शकतात की अशा पद्धतीचं मॅनेजमेंट प्रत्येक फार्मरकडे असावं. वरती सिलिंग जी दिसते तुम्हाला, ही सिलिंग या ठिकाणी या फार्मची ब्रुडिंग केली जाते आणि ब्रुडिंग झाल्यानंतरचा जो काही एरिया आहे तो वाढवला जातो. ते पक्षाच्या वयाच्या साधारणतः 14 ते 16 दिवसापर्यंत पूर्ण स्क्वेअर फूट जे काही आहे आपलं ते पक्ष्यांना द्यायला पाहिजे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट बघाल याच्यामध्ये तर 1 2 3 4 5 लाईन आहे. 5 लाईनमध्ये खाद्य आणि पाणी, असं नाही की एक लाईन खाद्याची आणि एक लाईन पाण्याची, एक पाण्याचं भांडं, एक खाद्याचं, एक पाण्याचं, एक खाद्याचं, एक पाण्याचं, अशा पद्धतीने नियोजन केलेलं आहे. म्हणजे पक्षाला लेफ्टला जाऊ द्या, राईटला जाऊ द्या, कुठल्याही अँगलला त्याला पाणी आणि खाद्य जवळ मिळेल तर पक्षाची जी काही अननेसेसरी होणारी मुवमेंट आहे ती थांबेल. तर नक्कीच आपला पर्पज हाच आहे की पक्ष्यांनी खाद्य खावं आणि चांगलं वजन द्यावं. खाद्य खाल्लं, वजनामध्ये युटिलायझेशन झालं तर म्हणजे FCR पक्षाचा कमी राहील, पक्षाची इम्युनिटी चांगली राहील. दुसरी महत्त्वाची गोष्ट, पार्टिशन जे आहे तर पार्टिशन याच्यामध्ये 2 पार्टिशन टाकलेले आहे. 2 पार्टिशन टाकल्यामुळे काय झालं की याचे 3 कंपार्टमेंट तयार झाले. म्हणजे पक्षाची नको असलेली जी काही मुवमेंट आहे ती मुवमेंट आपण पार्टिशन टाकून थांबवू शकतो आणि हे करणं फार गरजेचं आहे. तर मित्रांनो, नक्कीच अशा पद्धतीचं नियोजन मॅनेजमेंट तुम्ही करा, नक्कीच कुक्कुटपालन व्यवसाय तुम्हाला पुढे घेऊन जाईल. आता हा जो मका आहे, आता आपण म्हणतो किंवा बरेचसे फार्मर मित्र म्हणतात की सर आमचा मका खूप छान आहे, खूप वाढलेला आहे, एकदम पिवळा धमक आहे, सरळ मराठी भाषा इतकी भारी आहे ना की आमचं पाणी खूप छान आहे, आम्ही पण पाणी हेच पितो. अरे पण त्या कोंबड्यांना चालेल का? कोंबड्यांची जीव किती, त्यांची कोंबड्यांचं साईज किती, त्यांची ॲनाटॉमी काय आहे, ती ॲक्सेप्ट करेल का? तसंच मक्याचं आहे मित्रांनो, मका दिसायला कितीही चांगला असला तर मक्यामध्ये पण काही अशा गोष्टी आहेत की ज्या त्रासदायक आहे. त्यासाठी टॉक्झिन बाइंडर टाकणं फार गरजेचं आहे. जसं की मी सांगितलं तुम्हाला टॉक्झिमार फोर्ट, याच्या पाठीमागे बघाल तर addon poultry max, addon poultry max हे सिनबायोटिक आहे. आजचा ट्रेंड चाललेला आहे सिनबायोटिकचा. सिनबायोटिक म्हणजे काय? प्रीबायोटिक प्लस प्रोबायोटिक या दोन्हींचं कॉम्बिनेशन आहे. पक्ष्याच्या शरीरामध्ये म्हणजेच आतडीमध्ये अननेसेसरी नको असलेल्या बॅक्टेरियांची ग्रोथ होते, ते तिथे राहतात, सर्व्हाइव्ह करतात, पण त्यांना तिथून बाहेर काढण्याचं काम जे आहे आपलं प्रोबायोटिक करत असतं. प्रोबायोटिक म्हणजे चांगल्या बेनिफिशियल बॅक्टेरिया, मित्रकिडे आपण म्हणू शकतो की त्यांच्या आतडीमध्ये, त्यांच्या शरीरामध्ये त्याची वाढ घडवून आणण्याचं काम प्रोबायोटिक करत असतं. म्हणजेच आतडीची जी काही हेल्थ आहे, गट हेल्थ चांगली राहणार. आतडीची हेल्थ चांगली राहिली, जे तुम्ही फीड देताय, जे तुम्ही मेडिसिन देताय, जे काही देताय, तर ते आतडीमध्ये ॲब्झॉर्प्शन प्रक्रिया प्रॉपर होणार आहे. निश्चितच पक्षाची इम्युनिटी चांगली राहील, नको असलेल्या बॅक्टेरिया शरीरामध्ये राहणार नाही, त्यांना बाइंड करून बाहेर सोडण्याचं काम आपलं addon poultry max, toximarforte ह्या दोन गोष्टी करणार आहे. त्यामुळे आपण फीड बनवत असताना फीडमध्ये या दोन गोष्टी नक्की टाका. आणि माझ्या चॅनलवर बरेच मी बघितलं, बऱ्याचदा बघितलं की चॅनलला तुम्ही सपोर्ट करत नाही पाहिजे तसा, तर चॅनलला जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा, व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला शेअर करा. तर भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, पण चॅनलला सबस्क्राईब करावं लागेल. सगळं काही भेटेल, काय भेटेल? मार्गदर्शन, ते पण विनाशुल्क. आपलं कामच ते आहे. सुरुवातीलाच म्हटलं poultry, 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 only poultry. आणि याचबरोबर इंस्टाग्राम ID आहे माझा पोल्ट्री लवर भाऊसाहेब. इंस्टाग्रामला पण व्हिजिट करा, तिथेही फॉलो करा, नक्कीच तिथेही माझे शॉर्ट व्हिडिओज असतात. तर जास्तीत जास्त व्हिडिओ आपल्या फार्मा मित्रांबद्दल शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.